नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शनिवारी शहर विकास आघाडीकडून इच्छुक उमेदवारांची मुलाखत प्रक्रिया आमदार अनिल भाईदास पाटील व माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील व कोर कमिटी सदस्यांच्या उपस्थितीत पार पडल्या. एकूण 18 प्रभागात 36 जागांसाठी एकूण 129 उमेदवारांनी मुलाखती दिल्या. अनेक प्रभागात इच्छुकांची संख्या अधिक असताना चुरस वाढली असल्याने सर्व उमेदवारांनी कोर कमिटीला सर्वाधिकार देत कमिटी जो निर्णय घेईल तो मान्य राहील, त्या उमेदवाराचा आम्ही सर्व मिळून प्रचार करू अशी ग्वाही सर्वांनी दिली. खेळीमेळीच्या वातावरणात सर्वांच्या मुलाखती झाल्या. सकाळी 10 वाजल्यापासून ते सायंकाळी उशिरापर्यंत मुलाखती सुरू होत्या. यावेळी अनेक माजी नगरसेवक व मातब्बर उमेदवारांनी आपल्याला आघाडीकडून उमेदवारी मिळावी अशी इच्छा व्यक्त केली. दरम्यान लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी आघाडीकडून निवडणूक लढविण्यासाठी अनेक उमेदवार इच्छुक असून त्यांच्या मुलाखती 9 नोव्हेंबर रोजी सकाळी 10:30 वाजल्यापासून आमदार अनिल पाटील यांच्या चोपडा रस्त्यावरील क्रेशर मशीनवर होणार आहेत.